नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणी कधी आणि कोणती करावी? तर शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या फवारणीमध्ये विशेष करून आपल्याला हरभरा पिकामध्ये येणारी जी काही घाटे अळी आहे, तर घाटे अळीच्या नियंत्रणासाठी एक चांगल्या दर्जाचं अळीनाशक फवारणीमध्ये घ्यायचं आहे. त्यासोबत घाट्यातील दाण्याचं चांगलं पोषण होण्यासाठी आणि दाणे वजनदार होण्यासाठी एक विद्राव्य खत आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो ओव्हरऑल उत्पादन वाढीसाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचं मायक्रोन्यूट्रियंट्स अशी एकंदरीत जी काही फवारणी आपल्याला घ्यायची आहे, तर ही फवारणी आपलं हरभऱ्याचं पीक हे साधारणतः 40 ते 50% घाटे अवस्थेत आल्याच्या नंतर करून घेणं तिथं गरजेचे आहे. म्हणजे जवळपास 65 ते 70 दिवसाच्या आसपास हरभरा पिकामध्ये आपल्याला ही फवारणी त्या ठिकाणी करून घेणं गरजेचे आहे. अतिशय स्वस्तातली फवारणी सांगण्याचा प्रयत्न करतोय शेतकरी मित्रांनो. फवारणीमध्ये आपल्याला नेमकी कोणती औषधं घ्यायची याची माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आपल्याला जी काही तिसरी फवारणी करायची आहे, तर तिसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो मी जसं सांगितलं की घाटे अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला जी काही अळीनाशकाचा वापर करायचा आहे, तर यामध्ये खूप महागडे अशी अळीनाशकं आपल्याला उगाच घेऊन दुकानदाराचा किंवा कंपनीचा फायदा करायचा नाही आहे. तर स्वस्तातलं अळीनाशक सांगतो शेतकरी मित्रांनो, 100% प्रभावी अळीनाशक आहे आणि चांगला फायदा तुम्हाला या अळीनाशकाचा घाटे अळीच्या नियंत्रणासाठी त्या ठिकाणी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, घाटे अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे काही कीटकनाशक घ्यायचं आहे, तर याच्यामध्ये तुम्ही घरडा कंपनीचं हमला 550 या कीटकनाशकाचा प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 35 ml प्रमाणे फवारणीमध्ये वापर हा करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो त्याला पर्याय म्हणून तुम्ही GSP कंपनीचं सरपंच नावाचं जे काही कीटकनाशक आहे, तर या कीटकनाशकाचा प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 30 ml प्रमाणे त्या ठिकाणी फवारणीत वापर करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामधील घाट्यातील जे काही दाणे, तर या दाण्याचं चांगलं पोषण होण्यासाठी आणि दाणे वजनदार होण्यासाठी जे काही विद्राव्य खत आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे, तर या विद्राव्य खतामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही 13-0-45 या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटरसाठी 100 ग्रॅमप्रमाणे त्या ठिकाणी वापर करू शकता. किंवा मग त्याला पर्याय म्हणून तुम्ही 0-0-50 या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटरसाठी 100 ग्रॅमप्रमाणे वापर करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही मायक्रोन्यूट्रियंट्स घ्यायचं आहे, तर मायक्रोन्यूट्रियंट्समध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो टाटा रॅलीचं जे काही सरप्लस नावाचं मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे, अतिशय जबरदस्त प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो. या मायक्रोन्यूट्रिएंटचा तुम्ही प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 40 ml फवारणीमध्ये वापर करायचा आहे. नक्कीच शेतकरी मित्रांनो, ही फवारणी तुम्ही हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी केल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच घाटे अळीचं 100% नियंत्रण होईल आणि तुमच्या हरभरा पिकामध्ये होणारी जी काही उत्पादनामध्ये वाढ आहे तर ती पण त्या ठिकाणी भरमसाठ होईल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका.